एक जागा आणि अनेक उमेदवार. पण एखादा लोकप्रिय उमेदवार जर खर्चाला कमी पडणार असेल आणि जातीय समीकरणामध्ये मोडणारा नसेल तर काय करायचं, हा मोठा प्रश्न Yavatmal च्या भाजप नेत्यांसमोर उभा राहिलेला आहे. तो विडूळ गावातील शांताबाई इंगळेमुळे यांच्यामुळे त्यांनी थेट चहावाले मोदी पंतप्रधान होऊ शकतात तर मला तिकीट द्यायला काय प्रॉब्लेम आहे असा सवाल विचारलाय.
तर या चालू गाडीत बसायचा प्रयत्न म्हणजे की माझी इच्छा एकच आहे की मी एकदा कर्तव्य करून दाखवाव. हातात असावे कर्तव्य, कर्तव्यात असावे शक्ती, शक्तीत असावं युक्ती, युक्तीत असावी कला, आणि बीजेपीचं सरकार आणून दाखवायचं आहे मला. कारण आपकी बार मोदी सरकार, आपकी बार मोदी सरकार, आपकी बार मोदी सरकार.
शांताबाई इंगळे, वय फक्त साठ वर्षे, मुक्काम पोस्ट विडुळा, तालुका उमरखेड. काल त्यांनी भाजपच्या झेडपीसाठी उमेदवारी मागितली, मुलाखतही झाली, पण प्रचार आधीच सुरू झालाय.
गरीबाचा काळ येणार आहे म्हणून या गरिबीच्या माध्यमातून जे आम्हाला आशा लागल्या, जे आमच्या आकांक्षा होता, त्या आशेच्या माध्यमातून आमचं हे मोदी सरकार जे आहे ते आम्हाला टिकवायचं आहे.
शांताबाई भाषाप्रभू आहेत, जनसंपर्क दांडगाय, पण अडचण आहे ती पैशाची. विडूळच्या या मातीच्या घरात त्यांचा संसार चालतो. चार मुलं आणि पाच एकर कोरडवाहू शेती एवढीच काय ती संपत्ती. पण त्यांची जिगर आणि नजर सच्ची आहे आणि मोदींच्या नेतृत्वावर त्यांना अफाट विश्वास आहे. त्यामुळे गरीब म्हणून तिकीट नाकारू नका अशी विनवणी शांताबाईंनी केली आहे.
मी काय सांगायला तुम्हाला, माझ्या विरोधकातील उमेदवार होते टाटा बिर्ला, पण मी गरीबाचं लेकरू, मी पैसा देऊ शकलो नाही, पण मी प्रेमाचा आधार मात्र नक्की देऊ शकतो. हं? अहो निवडणुका आल्या की लाखो रुपये खर्च करते, तर स्वतःचे बंगले बांधते, तर साधं दूध पाणी टाकल्याशिवाय विकत नाही, तर हे काय लोकांचं भलं करतात. पण संधी जर आली ना, मी संधीचं सोनं करून दाखवतो साहेब. मजा काय काय आहे की नाही? कारण कसं आहे, मी बोले तैसा चाले त्याचे म्हणता पाहिले. मला ही आत्मीयता आहे, मला मी मला खोटं बोलणं येत नाही आणि मला धडपड आहे. म्हणून मी काय सांगतो की आपकी बार मोदी सरकार, आपकी बार मोदी सरकार, आपकी बार मोदी सरकार आहे.
विडूळ झेडपीचा गट खुल्या प्रवर्गासाठी राखीव आहे, त्यामुळे महिला किंवा पुरुष कुणीही उभं राहू शकतं. पण इथं मराठा समाजाचं प्राबल्य आहे, त्यामुळे त्यामुळे तिकीट मिळेल की नाही याची खात्री आमदारांनाही देता येत नाहीये.
नाही, त्यांची तशी उमेदवारी मागणी पंचायत समितीची मागणी होती. त्या कालच्या उमेदवारीच्या संदर्भात त्या ठिकाणी जरी आल्या इच्छुक म्हणून तरी यापूर्वी त्यांची तयारी नव्हती आणि मला असं वाटतं की आणखीन पार्टी निर्णय घेईल. त्या ठिकाणी इच्छुकांची संख्या मोठी असल्यामुळं निश्चितच जिल्ह्याची कोर कमिटीची आज बैठक आहे, त्यामध्ये प्रकाशानं त्या शांताबाई इंगळेच्या नावाच्या संदर्भात मी सुद्धा चर्चा करणार आहे.
भाजप नेत्यांचा तोरा बघून गावकरी मात्र संतापलेत. पैशाकडे नव्हे तर माणसाकडे बघून तिकीट द्या असं गावकऱ्यांनी भाजप नेत्यांना सुनावलंय.
त्यांना जर उमेदवारी भेटली तर जनतेचं असं म्हणणं होईल बुवा गरीब वर्सेस श्रीमंत, आणि या बाईच्या मागं मला असं वाटतं बुवा ऐंशी ते नव्वद टक्के लोक बाईच्या मागं राहू शकतात.
आणि निष्ठेतूनच कर्तव्य घडते आणि कर्तव्यातूनच विवेक घडतो, कर्तव्य विवेकातूनच विकास होतो आणि हा विकासच आम्हाला पाहिजे. त्या माध्यमातून आम्ही शांताबाईच्या पाठी आहोत.
शांताबाई पंचक्रोशीत फेमस आहेत. दोन हजार बारा साली त्यांनी पंचायत समितीची निवडणूक लढवली होती, मात्र थोड्या फरकानं त्यांचा पराभव झाला. विडूळ ग्रामपंचायतीच्या सतरा सदस्यांमध्ये शांताबाई एकट्या भाजपच्या सदस्य आहेत. मराठी, हिंदी, तेलुगू आणि बंजारा भाषेवर त्यांचं प्रभुत्व आहे. तीनशे पन्नास पेक्षा जास्त बचत गटांच्या माध्यमातून चार हजार महिलांशी त्यांचा रोजचा संपर्क आहे आणि मोदींच्या कामावर त्यांची श्रद्धा आहे. फक्त आता एवढं शंभर नंबरी भांडवल शांताबाईंच्या कामाला येणार का, की भाजप खर्चिक उमेदवार निवडणार, हे पाहणंही औत्सुक्याचं आहे.
सर्व आपुले समजून वागा प्रेमाने सर्वासी, अन द्वेष कुणाचा करू नका सारे भारतवासी, अन भाषा कधीही करू नका हो युद्धाची. अशी आहे का शिकवण ती सांगा मोदीची. मोदीची शिक्षा शिकवण कशी आहे? संयम ठेवा म्हणते. आणि संयमांनी सांभाळावं शाण्यांनी सर्वांना. बीजेपीचं शिक्षण घ्या हवे असेल जर त्यांना, आणि परवा कधीही करू नका हो मानाची.
कपिल शामकुवर, ABP माझा, Yavatmal.
अशी आहे का शिकवण ती सांगा मोदीची.